अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या पासपोर्टला मुदतवाढ देण्यासंदर्भात PML कोर्टात निर्णय घेण्यात आलाय. कोर्टाने भुजबळ यांच्या पासपोर्टला मुदतवाढ देत परदेशात प्रवास करण्याची परवानगी दिली आहे. दरम्यान कोर्टात ईडीने आक्षेप घेत भुजबळ हे परदेशात फरार होतील, त्यांच्या पासपोर्टला मुदतवाढ न देण्याचा युक्तिवाद केलाय. मात्र कोर्टानं ईडीची मागणी फेटाळली. महाराष्ट्र सदन प्रकरण छगन भुजबळ यांना दिलासा न देण्याची मागणी ईडीने केली. दक्षिण मुंबईमधील कार्यालयात आग लागल्यानं भुजबळ यांच्या पासपोर्टचं नुकसान झालं होतं, त्यामुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागला. 2021मध्ये छगन भुजबळ यांना महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी क्लीन चिट मिळाली होती. या आरोपातून त्यांची मुक्तताही करण्यात आली होती. यापूर्वी त्या घोटाळ्यामध्ये त्यांना 2 वर्षाची जेलवारी झाली होती. आपल्या एका मुलाखतीमध्ये भुजबळ यांनी त्यांच्यावरती केलेले आरोप खोटे असल्याचं म्हटलंय. छगन भुजबळ यांनी नुकतीच महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री पदाची शपथ घेतली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानं रिक्त झालेल्या मंत्रिपदावरती भुजबळांची नियुक्ती करण्यात आली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ajitpawar, devendrafadnavis यांचे आभार मानलेत. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांना दोषमुक्त करण्यात आले. मात्र या प्रकरणी दोषमुक्तीच्या निर्णयाला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आले. अंजली दमानिया यांनी याला आव्हान दिले. मात्र एप्रिलमध्ये झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयानं भुजबळांना दिलासा दिला होता.